आई आई उठ उठ बाई, आई व- वहिनी वहिनी आली, आई उठ उठ.
शांता काकू रडू नका, अजिबात रडायचं नाही शांता काकू. तुम्ही तुम्ही तर हिंमतवाले बाई आहे. तुमच्यासारखी स्ट्रॉंग बाई आपल्या पुऱ्या कॉलनीत नाही आहे.
मनीषा, तुझे मनीषा सगळं बरोबर आहे. मी लय स्ट्रॉंग बाई आहे, पण घरातल्या समोर हात टेकले मनीषा मी. नाही नाही, हारली मनीषा, मी हारली.
शांता काकू असं हरल्यानं चालते काय? तुमची हिंमत आम्हाला आहे शांता काकू, अजिबात हार मानायची गरज नाही आहे. तुमची काही चुकीच नाही, तुम्ही हार कशा मानता? शांत व्हा तुम्ही, अजिबात रडणं बंद करा. शोभत नाही तुमच्यासारख्या बैले रडणं. शांता काकू रडू नका तुम्ही, तुमच्या पावलावर पाऊल आम्ही चलून राहिलो.
खरंच मनीषा एवढं मानता काय मध्ये तू?
शांता काकू तुम्ही या तर माझा संसार चालू आहे, तुम्ही या सर्वेच घरदार सर्व बसेल आहे. आज जर तुम्ही नसते ना तर कोणाची हिंमत नाही की एकमेकाच्या पडलं असतं कोणी. तुम्हाला एवढी हिंमत आहे, समोरचा माणूस किती काही बदमाश असो तरी तुम्ही त्याच्याशी पंगा घेता आणि त्याच्यासोबत पंगा घेऊन तुम्ही जिंकता, बाईची जात असून. अजिबात रडणं बंद करा तुम्ही, रडू नका.
ठीक आहे मनीषा, अजिबात रडणं बंद करतो.
आणि घरगुती भांडणं हे चालतातच. सविता ताईचं डोकं खराब झालं होतं, मी तिला समजून सांगितलं, आईला पण समजून सांगितलं. आता असे दिवस हे कधीच नाही आणतील शांता काकू. एकदा तुम्ही त्याले माफ करा. सांगा सांगा, माफ करसाल ना?
हा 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 मनीषा, सर्वच काही करतो मी. तुझ्यासारखी पोरगी पुऱ्या गावात नाही आहे मनीषा.
सविता ताई माफी मागताय सासूले, माफी माग लवकर.
हा मनीषा, आईच्या याच्या बैकून मी पण पाऊल उचलून आली होती, पण मनीषा ऐन वेळेवर तू आली, तू वाचवलं मनीषा, नाही तर मी कोणाला तोंड दाखवायच्या लायक नसते राहिली मनीषा. आई माफ करा आई मला. सविता केलं मी माफ तुला. मनीषा तू लहान असून मोठ्या बहिणीसारखं मला समजून सांगितलं मनीषा. मग तू लहान बहीण नाही, मोठीच बहीण आहेस मनीषा. इनबाई तोंड नका फिरवा इनबाई, काही शरम सांड्या होऊ नका तुम्ही. तुमचे गुणच तसे होते, तुमच्याबद्दल आम्हाला काहीच वाटत नाही, कारण तुम्ही सुरुवातीपासून हेच कामं केले आहे सखूबाई.
आई झालं का तुझं? चल आता. आणि तुला सांगतो आई, लेकीबाईच्या याच्यात जास्त हस्तक्षेप करू नये. तुला मी घरी सांगितलं होतं ना, जास्त जर डोकं घातलं नाही तिचा संसार खराब होते. कितीदा सांगतो आई तुला मी, माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा पण मी तुला हे सांगत होती, आई पोरीच्या याच्यात जास्त हस्तक्षेप करू नये आई. आज काय दिवस आणले होते तू सांग, तू काय दिवस आणले होते? शांता काकून एक चापट जर मारली सुनीले, पोरीले मारली असते तर मग सुनीत आणि पोरींनी काय फरक राहिला असता आई? सांग तू. तू आम्हाला मारत नव्हती काय? मग आम्ही आज आई समजतो सासूले, मग आईने चापट मारली म्हणून असं वाईट वाटू नये. घरातल्या घरात आपलं काही असो पण बाहेर सांगू नये. सविता ताई आलं लक्षात ते? आता असा वाकायचं वाक करू नको सविता ताई, आणि आईले तर अजिबात सांगू नको तू कोणती गोष्ट, मला फोन करून सांगत जाय.
ठीक आहे मनीषा, आता कधी सांगणार नाही.
मनीषा चालली मी.
नाही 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 सखूबाई जेवण करून जा, पाहुणचार करतो मी तुम्हाला, जाऊ नका सखूबाई.
नाही शांताबाई, माझ्या लय मोठी चुकी केली शांताबाई, असं नव्हतं करावं लागत नाही. पोलीस स्टेशनमध्ये न्यायचं नाही लागत पोरीले. बरं झालं गेटवरच मनीषा आली.
आई खरंच आई तुम्ही लय मोठ्या मनाच्या. आईने मला एवढं सांगितलं तरी तुम्ही आईने म्हणून राहिले जेवण करून जा म्हणून. खरोखर आई माफ करा मला तुम्ही. सविता आता हे माफ करा हे ते जाऊ दे, जाय स्वयंपाकाची तयारी कर. मस्त गुलाबजामुन आणतो मी विकतचे, आता काही वेळेवर होत नाही. भजे कुरड्या सांडोळ्या सगळं कर मस्त, आलू वांग्याची भाजी. ठीक आहे चिंतेश बाबा जा तुम्ही बाजारात, भाजीपाला घेऊन या, लसण सांबार कांदे सगळं घेऊन या. ठीक आहे शांते. रिंकूताई राजाजी माफ करा मला.
जा वहिनी स्वयंपाक करा, काढून टाका मनातलं जे असेल ते. सविता चल ना, साडी घ्यायला चलते ना, तुले पण मी साडी घेणार आहे रिंकू सोबत.
मनीषा लय चांगलं काम केलं मनीषा तू, आज आमच्या घरी तू पण जेवण करायला येतो.
नाही नाही सविता ताई, माझं होत नाही. आई वाट पाहत असतील कुठे गेली मनीषा, कुठे गेली मनीषा. मी काही सांगितलं नाही, आईले सोडून दिलं तुम्ही दिसल्याबरोबर. आईले म्हटलं मी आलीच आहे दोन मिनिटात, लगेच मी धावत पाय तुमच्या जवळ आली. चला शांता काकू येतो मी.
मनीषा लय चांगलं काम केलं तू आज, ये मनीषा.
पाय आता चुपचाप जेवणच करतो, रिकाम्या गोष्टी करू नको, जेवण कर आणि घरी चालली जातो. ठीक आहे मनीषा. अरे रिंकूताई पाय, या गडबडीने तुमच्यासोबत बोलायचंच राहिलं माझं.
मनीषा किती समंजस झाली मनीषा तू, बाप रे बाप, तुझं हे रूप पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली मनीषा. लग्नाच्या पहिले पण तू अशीच होती, लग्न झाल्यानंतरही पण तू अशीच आहेस मनीषा, अशीच राह शेवटपर्यंत.
किती जणीचा संसार वाचवशील तू. ते जाऊ द्या रिंकूताई, चला ना तुम्ही माझ्या घरी फराळाचं करायसाठी दिवाळीचं सर्व बाहेर बोलावलं होतं मी कॉलनीतले.
हा मनीषा, तुझ्यासारखी पोरगी सर्वच काय करू शकते मनीषा. आईले घेऊन नक्की येतो संध्याकाळी.
ठीक आहे रिंकूताई, नक्की या बरं.
हो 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 हो.
हा शांता काकू या रिंकूताई घेऊन माझ्या घरी.
येते येते मनीषा. गेली बे घरांदी राजा रिंकू, असं तर वाटलं आता जेलमध्येच जा लागते. मग हातापाय जीवन होता रे बापा, राजा काय करू तर असं वाटलं माया रिंकू आली आणि सांग काय सुरू झालं. जवायले मैत्रीण इनीले मैत्रीण तर काय दिवस येतील. बरं झालं मनीषानं सगळं सावरून घेतलं. रिंकू ती शकून आत्या कुठे आहे ना? सट झोपेल घरांदी जा ना. आता शांत राहा रिंकू, जास्त काही बोलू नको, जसे म्हणतील तसे सगळं जुनं करू द्या, कोणाच्या नादी लागू नको रिंकू.
मला काही करावं लागत नाही आई, मी काय चार दिवस आली त्या घरी चालली मी. पाहत बसा तुमचं घर आणलं तुम्ही.
काय उठला का नाही? आली रे आली रे बाळा आली रे. राजा पैसे असतील ना त्यापाशी? आज देऊन देतो मला. साड्या गिळ्या त्या आत्याला साडी घ्यायला घेईन, रिंकूला घ्यायला घेईन. आई साडीच नाही घ्यायला लागत, मनीषले कपडे बी घ्यायला लागतात आई. मला माझ्या सासून घरीच म्हटलं मनीषले कपडे तर घेणार म्हणे ती सासू. रिंकू तुम्ही तेवढे श्रीमंत आहात घरी, तरी तुम्हाला कपडे घालतात काय आमच्या इकडून? श्रीमंत असो की काही असो दादा, जे घ्यायला लागते ते घ्याच लागते. नाही बाई कपडे राहू दे, कपडे लय महाग होतात. रिंकूला एक साडी घेऊन घे आणि त्या बाळाला ड्रेस घेऊन घे बस. राजा नाही तर थांब, मीच पैसे मागतो खांद्याला उसने. त्या बापानं घराने जे पैसे होते ते बी गोल करून टाकले. आई रांधेले मागू काय पैसे मी? रांधेजवळ आहेत पैसे, तिने त्याच्या ड्युटीचे पैसे सगळे जमा करून ठेवले आहेत आई. नाही नाही रांधे नको मागू, मी पाहतो काय आता. सविताने मला तोंड मारलं साडी घ्यायचं, पण आता पैशाची बी सोय लावा लागेल मला. रांधेलाच सांगेन पैसे मी. मला काय वाटलं सुलोचना शकुनाबाई घरीच आली की काय? मला शकुनाबाईने सगळं माहीत असेल शांताबाईच्या घरचं, म्हणून मी आली होती विचारपूस करायसाठी.
नाही नाही काकू, माझी सासू घरीच नाही आली, माझी सासू तर तिथंच आहे. काय सांगा बापा काय झालं त्याच्या घरी काय नाही तर सून रिपोर्ट द्यायला गेली म्हणता तुम्ही, मला माहित नाही काही. माझ्या सासून चालू यायला लागत होतं. पाहतो मी शंकर आले की फोन करून पाहतो.
चल येतो मी. तिले ते काही माहीत नाही. सुषमा तर म्हणे रिपोर्ट द्यायला गेली सून.
घे म्हणा आता शांता मामीले, मला भले गोष्टी शिकवत जाय, अशी आहे सुलोचना तशी आहे सुलोचना, घे म्हणा आता. तू कशी आहेस?
पुष्पा नाही आली ना गावून अजून. किती दिवस राहते भावाच्या घरी, किती दिवस नाही अजून.
अ शांताबाई शांताबाई शांताबाई.
काय भेव सोन्याची माय, कुठे फिरून राहिली तू?
काही नाही ना शांताबाई, भला कापूस फुटला बिचारे वावरांदी, बाया सांगून राहिली. शांताबाई चलता काय वावरांदी, कापूस यायची आली उद्या.
नाही ना सोन्याची माय, मै पोरगी आली घरी, मै ननद आली घरी, सांग तिने सोडून कशी येऊ मी.
तुला सांगतो शांताबाई, सगळ्याची हेच गती आहे, सगळ्याच्या घरची पोरी आल्या, मला कापूस तर येताच लागेल शांताबाई.
तू एक काम कर, तू सुषमाच्या घरी जा, सुषमाला सांग, सविताला सांग. सविताच्या पोरीचं काही लग्न नाही झालं, तिच्या घरी कोणी आलं नाही, जाय तिला सांग तू.
ठीक आहे शांताबाई.
थांब मी शेवंता मावशीलाच म्हणतो पैसे आहेत काय म्हणतो. शेवंता मावशी दोन तीन हजार रुपये नाही पाच हजार रुपये मागतो. हॅलो शेवंता मावशी, मी शांती बोलून राहिली हो.
शांती बोल ना.
शेवंता मावशी एक काम करताय का माया, पैशात आहे बिचारे.
म्हणजे?
शेवंता मावशी मला पाच हजार रुपये पाहिजे होते बिचारे उसने. मै पोरगी आली, मै ननद आली, तिने साड्या गिळ्या तर घ्यायला लागतील का नाही, पैसेच नाहीत. घरांनी होते पैसे ते चिंत्याच्या बाबानं खर्च करून टाकले.
शांती ये ना मग माझ्या घरी ये, मी देतो तुला पैसे, काही काळजी करू नको शांती. तू तू तर सगळं गावाचं काम काढतं, मग तू हे काम काढणं म्हणजे. ये शांती ये, देतो मी पैसे.
ठीक आहे शेवंता मावशी, लय डोकं हलकं झालं वा. आलीच आलीच. जमलं बापा.
पैशाची सोय झाली आता. शेवंता मावशीच्या घरी जातो, पैसे घेतो आणि जेवण खाणं झाले आज दुपारी की संध्याकाळी साड्या घरी चालला जातो. चल त्याच्याबरोबर एक सुनेली बी साडी घेऊन घेतो. नाही नाही समजलं शांती, आता कधी हात घालायचा नाही सुनीवर.
बिचारी शांती पैसे असे मागते की भेट भेट स्वतः एक सगळ्या गावाचे कामं काढते आणि दुसरे पैसे मागायले ते शरम सांडी होते.
ओ आजी चल ना लवकर वावरांनी चालून राहिली ना तू.
थांब रे बापा, मी येत नाही आताशी. शांता काकू येऊन राहिली आपल्या घरी.
अशीच म्हणतो तू, काल अशीच म्हणत वावरात येत नाही वावरात येत नाही, रोज मला डबा घेऊन जावं लागते ना बाबाचा.
सोने तू पोरगा बस, आपल्या बाबाचा डबा आपण घेऊन येतो तो कोण जाईन सोने? जाय तू ये स्वयंपाक करू राहिली, स्वयंपाक झाला असेल तू आली म्हणा, दे म्हणा डब्बा, मी वावरात चाललो.
ठीक आहे ठीक आहे. ओ आई दे ना डबा लवकर, मी वावरांनी चाललो ना, तिकडून आलं की मला शाळेत जावं लागते. दोन दोन कामं सांगता तुम्ही.
ये सोने ये, ये झाला डबा, ये ये. बरं झालं आता शांतीले पैसे द्यायला मी मोकळी झाली. वावरात गेली असती शांती घरी आली असती, माझ्या सुनीला माहीत पडलं असतं अजून. आता पाणी तापवतो, आंघोळ करून घेतो, मग शांती येतेच तोपर्यंत.
कोणाचा आहे फोन? पाहू दे बरं. हॅलो कोण? हॅलो हा माधुरी, हा बोल बोल माधुरी.
शांताताई मी झाबरूजीला पाठवतो संध्याकाळी तुम्हाला घ्यायसाठी, या मग तुम्ही संध्याकाळी.
नाही नाही माधुरी, सध्याशी घेत नाही मी. मै पोरगी आली, मै ननद आली, त्याला पाहुणचार आहे आज.
शांताताई आज तर मी तुम्हाला जेवण करायचं ठरवलं होतं संध्याकाळी, झाबरूजीला पाठवलं मी किराणा आणण्यासाठी.
मला फोन तर करते पहिले माधुरी, तू जेवण कसं काय ठरवलं तू? तू सांग.
नाही आता ठरणारच होती मी, मग आज पाठवून का तुम्हाला घ्यायला?
नाही नाही माधुरी, दोन तीन दिवस जाऊ दे आता, मग येतो मी.
तुम्हाला माहित नाही काय पौर्णिमेपर्यंत असते म्हणून ओवाळणं?
म्हणूनच मी घरी करत आहे माधुरी तुले, पण तू ऐकलं नाही, एवढ्याच राहिली तू. पाहतो मी आता उद्या किती.
ठीक आहे मग मला फोन करता तुम्ही, मी झाबरूजीला पाठवून देईन घ्यायला.
ठीक आहे ठीक आहे. पाय देवा, येते तर सगळं एकच येते. जाऊ दे, पण ना भाजीचा फोन आला मला लय हरीक आला. किती मला कसं तरी वाटत जाय, झाबरूचा फोन नाही आला, भाजीचा फोन नाही आला. नाही मंडळी, बरोबर आहे ना? कोणते बी लेकी बाईले दिवाळी झाली की तिला तिच्या माहेरची आठवण येते. माहेरून तिला काही भेटो ना भेटो, पण ते वाट पाहते बरं. म्हणून माझ्या बहिणी भावाला म्हणतो की भावानं किती काही गरीब असो पण आपल्या बहिणीचं न्यायालय यान जाणं, तिले साडी घेणं, आपल्या परिस्थितीप्रमाणे जशी झाली तशी घेणं, पण केलंच पाहिजे व. सगळ्या बहिणीला आशा असते भावाच्या घरी जायची, आहे ना? तुम्हालाही पण आहे. व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. या मग शांताबाईच्या घरी पाहुणचार आहे आज पुरणाच्या पोळीचा, गुलाबजामुन.
आली काय शांते?
हा हा शांत मावशी आली आली आली. घरात येऊ काय?
ये ना, घरातच ये. आई कुठे गेली आई?
आई काय झालं आई? कोण होती नाराजी बसेल तू? ओ आई काय झालं?
कमी झालं सविता, मलाच खराब वाटून राहिलं. मी तुले पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चालली होती म- सविता.
आई जाऊ दे आता, पण तुला सांगतो आई, तू कधी बी पण असे उपद्व्यापच करत राहत आई. मी तुला आई गरम झाली, मी तुला मी सांगतो सरळ मतानं, आणि तू मला कधीच सरळ सल्ला देत नाही आई. कधी मला तू उलटी सल्ला देत राहतो.
माफ कर सविता मला तू. आणि तुला सांगतो की आता कनी मला अशाच्या तू बोलतच नव्हता जो सविता.
आई पण तू मला सरळ सांगायला पाहिजे नाही. आता आईला सांगू मी तर कोणाला सांगू सांगतो आई. सविता, सखूबाई काही टेन्शन नका घेऊ तुम्ही आता, झालं गेलं पार पडलं. माझी आई तुमच्यासमोर शरम सांगी झाली आई, चुकलं माझ्या आईचं. सविता आता विषय करू नको बरं तू. चला झाला का स्वयंपाक? आई फक्त पोळ्याच झाले, बाबा आले नाही भाजीपाला घेऊन अजून. ठीक आहे सविता, चिंताच्या बाबाला फोन करतो मी आता. सखूबाई चला. पाहिलं माझी सासू किती चांगली आई, तू मला कायच्या काय शिकवत राहतो. बरं झालं रिपोर्ट दिला मी, मनीषा आली देवासारखी धावून, नाही तर काय केलं असतं, लेकरे गमावले असते, नवरा गमावला असता. आणि तू तर मला खोकी घालत नाही तुझ्या घरी. दोन दिवस आले कीच म्हणतो कधी जाता सविता, कधी जाता सविता. घे म्हणा सविता, तुझे बी डोळे उघडले आता.
जाऊ दे ना सविता, आता तोच तो विषय बंद कर ना तू. चल ना, पूर्णाच्या पोळ्या करायचे की काय पोळ्या करायतात?
चल पूर्णाच्या आणि तू जरा कावडतच आहे पूर्णाच्या पोळीले. आई तू तर आम्हाला दोन्ही जवाईले बोलायला लागते आई, तुला दोन्ही पोरीले बोलायला लागते, तर आमच्या सासू सासऱ्याला बोलायला पाहिजे होतं आई. तू आमच्या घरी जेवण करतो पण आम्हाला तुझ्या घरी तू कधीच बोलावत नाही आई.
सविता सविता बोलवीन ना, शांत राही ना तू.
चल मग मला कामं करू लागतो.
हा त्या सासूला बसून ठेवतो, त्या आईले कामं करायला लावतो.
आई तुला माहिती आहे का माझ्या सासूला किती टेन्शन आलं, माझ्या सासूचा जीव लवकर खराब होते बरं. चल जवळ इथून येऊन राहिले ना रिंकूच्या घरची पाहुणी, स्वयंपाक झाला पाहिजे तोपर्यंत आई. तू लसण समाज शिवून दे मला तोपर्यंत.
ठीक आहे बापा, चल.
मंडळी पण घे, मी शरम झाली झाली बरं. तुम्ही असं करू नका सासूबद्दल. मी लय लय शरम झाली झाली हो.
सविता
आली आली आई, चल चल ये लवकर. पाहिलं मंडळी, आईनं असं कधीच करू नये. लेकीबाईच्या याच्यामध्ये हस्तक्षेप पा, संसार तुटता तुटता वाचला. व्हिडिओ पूर्ण पा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. माया बहीण भावाले म्हणतो तुमची साथ आहे हो. शांताबाईचे लवकर लवकर सबस्क्राईब वाढवा, लाईक शेअर करा, कमेंट करा. चला नावाच्या खूप कमेंट आलेल्या आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. मंजुषा पडावकर, पद्मजा पाठक, पूजा सोईतकर, संगीता ठाकूर, लता गोरे, कविता चुनरकर, सुजाता डेरे, रश्मी दळवी, प्रणिता मेश्राम, रेखा शेंद्रे, रंजना इंगोले, सुशीला गांधी. चला मग आता विनबाईले पाहुणचार करतोय बरं. जवळ बाबा येऊन राहिले, माझी अजून भावजीच राहिलीच. भावजीचा बी फोन आला होता, तुम्हाला माहीतच आहे. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग.